ये आई घरची कुलसुमी भैरी भवानी आई, तर देवा तुझे भक्त घाडगे भावकी यांनी तुझी 3 वर्षाची पांजी आरंभलेली आहे देवा, आणि पांजीपैकी तुझे 7 नैवेद्य भरलेले आहेत, तुझा चौक भरलेला आहे, घट मांडलेला आहे देवा, आणि तुझ्या 5 सव्वा तुझा रे चांग बलनाथा तुझा तुझा रे
चांग बलनाथा तुझा तुझा
लाटी यात्रा भरल्या लाटी
जोगवा दे जो मागती उद उद बोल.
रंगाबाई लाग गोंधळ आहे. अरे उदे उदे उदे
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. मंडळी, आजचा व्हिडिओ आहे भावकीचं गोंधळ आणि भावांच्या लग्नाचे गोंधळ, तर त्यानिमित्ताने हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर मंडळी, थोडक्यात आमच्या भावकीच्या गोंधळांबद्दल सांगायचं म्हटलं तर हे पांजीचे गोंधळ असतात आमच्या भावकीचे. 3 वर्षांनी हे गोंधळ येत असतात. तर एक वर्षाला आमची पूजा असते सत्यनारायणची, तर 3 वर्षांनी कुलदेवतेचं गोंधळ असतात आणि त्यामध्ये कोणाचे नवीन लग्न झालं तर त्यांचं लग्नाचे गोंधळसुद्धा या दिवशी घातले जातात. तर त्यानिमित्ताने आज आमच्या भावकीचं गोंधळ आहेत. तर मी म्हटलं चला आपल्या एक आठवण म्हणून आपल्या भावकीच्या गोंधळांचा व्हिडिओ बनवू. तर हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करतोय. तर त्या अगोदर बघा मंडळी, पूर्ण भावकीची माणसं जेवणापासून ते मंडप म्हणजे जो गोंधळ आपल्या या ठिकाणी घालणार आहे तो मंडप सजवण्यापासून ते कुलदेवीचं जे नैवेद्याचं हे असतं ते सगळं करण्यासाठी प्रत्येक बाई माणूस असेल ते सगळं सहकार्य करताना आपल्याला या व्हिडिओमध्ये मी टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करतोय मंडळी, तर व्हिडिओ बघत राहा. सगळं कार्य करताना आमची पूर्ण भावकी या ठिकाणी एकजूट होताना तुम्हाला दिसेल या व्हिडिओमध्ये. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करतोय. जितकं मला शक्य होईल तितकं मी व्हिडिओ शॉर्ट बनवण्याचा प्रयत्न करेल, कारण का पूर्ण दिवसाचा मी व्हिडिओ बनवत आहे. तर चला मंडळी, पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका.
पोल्या पण दाखव.
मंडळी बघा, ही आहे आमची देवाघरची खोली, म्हणजे कुलदेवीचं देवस्थान आहे. तर कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पूर्ण कुलदेवीचं आम्ही पूजन केलेलं आहे. ज्याप्रमाणे अभिषेक घातलं जातं त्याप्रमाणेच कुलदेवीचं सकाळी उठून तात्यांनी पूजन केलेलं आहे. तर आमची बघा कुलदेवतेचं पूजन करून अगदी व्यवस्थित सजवलेले आहे. हे देवाघरच्या खोलीमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार. तर मंडळी, कार्यक्रम पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ न कुठं चुकवता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. बघा, या ठिकाणी आता गोंधळीसुद्धा आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात म्हणजे उत्तर पूजा जी असते ती सुरू होणार आहे. तर त्यासाठी ती उत्तर पूजेची पूर्ण मांडणी या ठिकाणी केली जाते गोंधळ्यांच्या हाती. बघा, एक भावकीचं गोंधळ आणि दोन लग्नाचे गोंधळ, तर त्याप्रमाणे ती ही उत्तर पूजा केली जाते ना, तर त्याचं ही एक मांडणी केली जाते. आणि आता थोड्याच वेळात आपल्याला म्हणजे उत्तर पूजा पाहायला भेटणार आहे. तर चला बघूया कशा प्रकारे असते ही पूजा. तुम्हाला संपूर्ण ही पूजा तुम्हाला आता थोड्याच वेळात पाहायला भेटणार आहे.
तिथे एकूण 9 नारळ ठेव. असू दे. तो मस्त आहे ना तुम्हाला.
ताट घे ना ते ह्याच्यात कसे
ठीक आहे, काय
थांबा थांबा, पुसून घे त्यांचं पाय. थोडा थोडा
थोडा पाणी आपला
तांबे तांबे.
तिकडे.
ताट खाता लगेच बघितले बघितले.
नाडे ठेवा, फूल ठेवा, फूल ठेवा, अक्षता टाका आणि आरती करा. आता परत सांगणार नाही मी. हिला लावा टीका. कानात नाही राहायचं, ती चाफ्याची फुलं लावा.
गुलाबाची फुलं घ्या तर.
नाही, तिला नाही, बाप्या नाही.
कशात देऊ?
उचला उचला, मग हे केलं. बायकांना पण देऊ का तुमच्या पैकी? नाही ना, आपले ना.
सांग भलनाथा तुझा तुझा रे, सांग भलनाथा तुझा तुझा रे.
सांग बलनाथा तुझा तुझा रे, सांग बलनाथा तुझा तुझा.
सांग भलनाथा तुझा तुझा रे, सांग भलनाथा तुझा तुझा रे.
सांग बलनाथा तुझा तुझा रे, सांग बलनाथा तुझा.
डौरा वाजतो देवाचा देवाचा, डौरा वाजतो देवाचा देवाचा.
डवर वाजतो देवाचा देवाचा, डवर वाजतो देवाचा देवाचा.
ए डौरा वाजतो देवाचा देवाचा, डौरा वाजतो देवाचा देवाचा.
डवर वाजतो देवाचा देवाचा, डवर वाजतो देवाचा देवाचा.
सांग भलनाथा तुझा तुझा रे, सांग भलनाथा तुझा तुझा रे.
सांग बलनाथा तुझा तुझा रे, सांग बलनाथा तुझा तुझा.
गण गौरीचा बाळ बाळ रे, गण गौरीचा बाळ बाळ.
गण गौरीचा बाळ बाळ, गण गौरीचा बाळ बाळ.
नंतर नंतर आता जा इथून बायकांचा
गण गौरीचा बाळ बाळ रे, गण गौरीचा बाळ बाळ रे.
गण गौरीचा बाळ काळ, दैत्याना काळ काळ, होई दैत्याना काळ काळ.
होई तुझा तुझा रे, सांग भलनाथा तुझा तुझा रे.
सांग बलनाथा तुझा तुझा रे, सांग नाथा तुझा.
डौरा वाजतो देवाचा देवाचा, डौरा वाजतो देवाचा देवाचा.
वाजतो देवा वाजतो देवाचा.
डौरा डौरा.
वाजतो देवाचा देवाचा डौर वाजतो देवाचा देवाचा.
वाजतो देवाचा देवाचा डौर वाजतो देवाचा देवाचा.
जय देवनाथा जोगेश्वरीच्या कांता आरती ओवाळीना एक मन भावे चिंता जय देवा भैरवनाथा. वारुवर स्वार झाला स्वारी दैत्यावर गेली जय देवा भैरवनाथा. जोगेश्वरीच्या कांता आरती ओवाळीना एक मन भावे चिंता जय देवा भैरवनाथा. धळ धळ धळाल आरती ओवाळीना बापा म्हणे अंबाबाईला जरा येती जोगेश्वरीच्या कांता आरती पाठीमागे द्या. जय देवा भैरवनाथा जोगेश्वरीच्या कांता आरती ओवाळीना. चतुर्शीमेच्या यात्रा भरल्या ललाटी, यात्रा भरल्या ललाटी. अष्टमीचा पवा बारशीचा पवा घेती लाल सागराशी. जय जय देव सोनार सिंहासनी देवाने रहिवास केला, सिद्धाने रहिवास केला. जाऊन चरणास्थळी जाऊन पायास्थळी जय देव जय देव देवा जय सिद्धनाथा देवा भैरवनाथा. आरती ओ वाळू मन भावे ओ वाळू अंबे माता रेणुका. जय देव जय देव पाची आत्वाच्या शिराच्या उधळून आरती. जय आई घरची कुलसुमी भैरी भवानी आई. तर देवा तुझे भक्त घाडगे भावकी यांनी तुझी 3 वर्षाची पांजी आरंभलेली आहे देवा. आणि पांजीपैकी तुझे 7 नैवेद्य भरलेले आहेत, तुझा चौक भरलेला आहे, घट मांडलेला आहे देवा. आणि तुझ्या 5 सवासनी उपासकर ठेवलेले आहेत, 5 जोड ठेवलेले आहेत देवा. तर देवा हा तुला सौरंग देवा हा नारळाचा फळ देते, मान्य करून घे. त्यांची ढोरं गुरं मुलं लेकरं जर सुखाची सांभाळ, धंदा रोजगार त्याच बरकत दे, एका दोघे पाचाचे 50 कर, शेती पाती असेल फुलाच्या सांभाळ, नोकरी धंद्यामध्ये बरकत दे. तुझे भक्त कुठं परगांधाला नोकरी धंद्याला असतील त्यांना पण सुखाची सांभाळ. आणि हा पत्राचा आणि सवासनींचा नारळाचा फळ देते, मान्य करून घे. हर मन हर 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 महादेव.
हात काढू काय?
गोस्वामी भैरी भवानी आई, तर देवा तुझे भक्त रमेश घाडगे यांचा मुलगा निलेश, तर देवाच्या लग्नाचा गोंधळ आरंभलेला आहे आणि हा गोंधळापैकी तुझा हळदीचा पतीर भरलेला आहे, चौक मांडलेला आहे देवा, आणि तुझे 7 नैवेद्य भरलेले आहेत, 5 सवंदी पूजलेले आहेत, 5 उपासकरी ठेवलेले आहेत देवा. आणि हा सौरंग देवा हा तुला हळदीचा नारळाचा फळ आणि सोन्याचा लाट्या देत आहेत, ते मान्य करून घे. त्यांची ढोरं गुरं मुलं लेकरं सर्व सुखाची सांभाळ, धंदा रोजगार यास बरकत दे, एकाच एक 5चे 50 कर, शेती पाती असेल फुल्या झाले सांभाळ, नोकरी धंद्यामध्ये यश बरकत दे. आणि हळदीच्या पत्राचा हा तुला नारळाचा फळ देते, मान्य करून घे. हर मला हर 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 महादेव. जय आई घरच्या कुलसुमी भैरी भवानी आई, तर तेव्हा तुझे भक्त नारायण घाडगे यांचा मुलगा उत्तम, तर त्याच्या लग्नाचा गोंधळ आरंभलेला आहे आणि गोंधळापैकी तुझा हळदीचा हा पतीर भरलेला आहे आणि 7 नैवेद्य भरले आहेत, 5 सवासनी पूजन केलेलं आहे, 5 उपासकरी पूजन केलेलं आहे. आणि या हळदीच्या पत्राचा सौरंग देवा हा तुला नारळाचा फळ देते, मान्य करून घे. त्यांची ढोरं गुरं मुलं लेकरं सर्व सुखाचे सांभाळ, धंदा रोजगार यात बरकत दे, एका एक 5चे 50 कर, शेती बाती असेल फुल्या ज्याला सांभाळ, नोकरी धंद्यामध्ये यश बरकत दे. तुझ्या भक्त कुठं परगंधाला नोकरी धंद्याला असतील त्यांना पण सुखाची सांभाळ. आणि हा हळदीच्या पत्राचा हा तुला नारळाचा फळ देते, मान्य करून घे. हर मन हर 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 महादेव. बरं, आता कोंबड्यांचे पाय धुवून घ्या. बोकड्यांचे पण पाय धुवून ठेवा.
हे सगळे बोकडांचे पाय धुवा आणि एक एक आणा सोडून.
हे मग
त्याला धर.
नारळ धरा. भावकी घाडगे भावकी. जय देवा घरच्या गोस्वामी भवानी आई, तर देवा तुझे भक्त घाडगे यांनी तुझी 3 वर्षाची पांजी आरंभलेली आहे आणि या पांजीपैकी तुला पत्राचा आरावता कोंबडा आणि नारळाचा फळ देते, मान्य करून घे. त्यांची डोरा गुरं मुलं लेकरं सर्व सुखाची सांभाळ, धंदा रोजगार यात बरकत एका पत्राचे आणि हा पत्रापैकी तुला आरावता कोंबडा आणि नारळाचा फळ देते, ते मान्य करून घे. हर मन हर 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 महादेव. नाव घेतो. तुझ्या हे आहे का नाड्या? नाड्या फुल ठेवा आहे ना? दे दे.
देवा, देवा, देवा.
नाही का नाडा? अरे इकडे कोयती दे. आहे इकडे.
नारळ घ्या.
नारळ घे. नारळ कोयती नको, नारळ.
कोयती नाही, फक्त नारळ धरा देवा. जय देवा घरच्या कुलस्वामी भैरी भवानी आई. तर भावकीनी ही तुझी 3 वर्षाची पांजी आरंभलेली आहे आणि पांजीपैकी तुझी दिवटी उजळायची आहे. तुझा गोंधळ आरंभलेला आहे देवा आणि या गोंधळापैकी तुला बल बकरा आणि नारळाचा फळ देते, ते मान्य करून घे. त्यांची ढोरं गुरं मुलं लेकरं सर्व सुखाची सांभाळ, धंदा रोजगार यश बरकत दे. एका दोघे पाचाचे 50 शेती बाती असेल फुलाच्या सांभाळ, नोकरी धंद्यामध्ये यश बरकत दे. आणि हा गोंधळाचा आणि हा 3 वर्षाच्या पांजीचा तुला बल बकरा आणि नारळाचा फळ देते आई, मान्य करून घे. हर बल हर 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 महादेव.
बघा, याला परत तिथं बांधून ठेवा.